बदलापूरमध्ये मराठी माणसाने बलात्कार केला तरी तुम्ही त्याला वाचवणार का, हा प्रश्न आहे काँग्रेसचे माजी खासदार आणि प्रवक्ते आलोक शर्मा यांचा. एका वृत्तवाहिनीतील चर्चेदरम्यान शर्मा यांनी हे वक्तव्य केलं. यावरून महाराष्ट्रातील मराठी माणसाबद्दल काँग्रेस काय विचार करते हे स्पष्ट झालं. एकीकडे कोलकाता आणि बदलापूर यासारख्या असंख्य घटनांनी देश हादरला आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांनी देश व्यथित असताना काँग्रेसी प्रवक्त्याने आपल्या अकलेचे तारे तोडत मराठी माणूस हा बलात्कारी असतो अशी टिप्पणी केली. स्वातंत्र्य काळापासूनच महाराष्ट्राला दुय्यम वागणूक देणाऱ्या काँग्रेसचा खरा चेहरा आता पुन्हा एकदा समोर आला. शर्मा यांच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर देखील त्यांचे चांगलेच परिणाम दिसून येत आहे. तर राजकीय नेतेही संतप्त झाले. शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी राहुल गांधी यांना पत्र लिहून आलोक शर्मा यांचं प्रवक्तेपद काढून घ्या अशी मागणी केली. शर्मा यांनी मराठी माणसाचा अपमान केला आणि हे महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही. मात्र दुसरीकडे काँग्रेसचे नेते नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण आणि इतर नेत्यांना यावर साधा निषेध देखील नोंदवावा वाटला नाही. इतकंच नाही तर मराठी माणसाच्या जीवावर मोठे झालेले उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे यांनी देखील मराठी माणसाच्या अपमानावर तोंड उघडलं नाही. मराठी माणूस हे सर्व पाहत आहे, तोच येत्या काळात या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.